आसनगाव स्थानकात हजारो प्रवाशांकडून काळ्या फिती बांधून रेल्वे प्रशासनाचा निषेध. कल्याण कसारा कर्जत मार्गावर लोकल वाढविणे, मेल एक्सप्रेस गाड्यांना बाजूला ठेवून लोकल गाड्या वेळेवर चालवणे, जादा फेऱ्या सोडणे, आसनगाव पादचारी पूल, कल्याण कसारा तिसरी चौथी मार्गिका, महिलांसाठी विशेष लोकल सोडणे अशा विविध मागण्यांसाठी उपनगरीय रेल्वे प्रवासी महासंघाच्या मार्गदर्शनाखाली कल्याण कसारा रेल्वे पॅसेंजर असोसिएशन प्रवासी संघटनाच्या वतीने आज आसनगाव येथे काळी फीत बांधून जनआंदोलन पार पडले. या आंदोलनाला हजारो प्रवाशांनी पाठिंबा देत काळी फीत लावून निषेध नोंदविला. यावेळी या निषेध आंदोलनाप्रसंगी माजी आमदार पांडुरंग बरोरा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार ठाणे महिला ग्रामीण अध्यक्ष विद्याताई वेखंडे, रेल्वे प्रवासी संघटनेचे जितेंद्र विशे व पदाधिकारी, उद्योजक रविशेठ पाटील, कल्याण कसारा रेल्वे पॅसेंजरचे अध्यक्ष शैलेश राऊत, संघटनेचे प्रसिद्ध प्रमुख महेश तारमळे, मीना फरडे, ज्ञानेश्वर चंदे, रेल्वे पोलीस प्रशासन, शहापूर पोलीस प्रशासन कर्मचारी आदी मान्यवर व रेल्वे प्रवासी उपस्थित होते. प्रसाद भोईर, MASHAL news network.
राष्ट्रीय रेल्वे प्रवासी संघटना म्हणजे जनता कल्याण कसारा आणि कर्जत या जिल्ह्यातील जास्तीत जास्त चाकरमानी याच मार्गाने मुंबईसाठी प्रवास करतात आणि दिवसभर त्या प्रवासात सकाळी, संध्याकाळी, रात्री धक्काबुक्की घेऊन त्या ठिकाणी प्रवास होतो. दिवसेंदिवस प्रवासी संख्या वाढले. प्रवाशांची प्रवासी संघटनेची सातत्याने मागणी असते की लोकल गाड्या तुम्ही वाढवा, परंतु दहा वर्षात एकही कसाऱ्यापर्यंत लोकल गाडी वाढलेली नाही. जेव्हा सकाळी पीक आवर असतो, जेव्हा लोक नोकरीसाठी चाकरमानी त्या ठिकाणी प्रवास करत असताना त्यावेळेस एखादी मेल आली, तिला पुढे पुढं काढलं जाते आणि रेल्वेला म्हणजे लोकलला त्या ठिकाणी उशीर केला जातो. या ठिकाणी प्लॅटफॉर्मची दुरावस्था असेल, आपण हा जिना बघतोय, वयोवृद्धांना या ठिकाणी चढता येत नाही, महिलांना त्रास होतो आणि मग विविध मागण्यांसाठी आज एक दिवशी या ठिकाणी या रेल्वे प्रशासनाचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी आज काळ्या फीत लावून या ठिकाणी सर्व प्रवासी या ठिकाणी प्रवास करत आहेत. या प्रवासी संघटनेच्या या आंदोलनाला आम्ही या ठिकाणी जाहीर पाठिंबा देत आहोत.